प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खोटारडा माणूस आहे. हिंगोलीच्या सभेमध्ये वंचितचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी कडाडून टीका केली आहे. जो माणूस व्यक्तिगत गॅरंटी देऊनही त्याला पाळता येत नसेल तर पब्लिक गॅरंटी किती पाळणार, असा सवाल देखील या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खोटारडा माणूस असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. हिंगोली येथील इंदिरा गांधी चौक या ठिकाणी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांच्या प्रचार आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातून आलेले नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलताना म्हणाले की पंतप्रधान मोदी यांचे सरकार भांडवलदाराचे सरकार आहे. शेतीमालास भाव मिळावा यासाठी शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन करीत आहेत, मात्र त्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील त्यांनी या ठिकाणी केला आहे. जे व्यापारी ठरवून दिलेल्या शेतीमालाच्या दरापेक्षा कमी दराने शेतीमालात विकत घेतील त्यांना तुरुंगात टाकण्याचा कायदा केला पाहिजे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. केंद्रातील सरकार राज्यकर्ते ही पिळवणूक करते हेच लक्षात येत नाही. प्रधानमंत्री मोदी यांनी ईडी, सीडी, सीबीआय व इतर केंद्राच्या एजन्स्या वसुलीसाठी वापरण्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. भाई और बहनो असे म्हटले की माणूस कोणाला तरी मातीत घालायचा निघाला आहे, अशी कडाडून टीका यांनी केली आहे. यावेळी संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील नागरिक जे आहेत ते या ठिकाणी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात ऐकूयात.
त्याच्यामुळे खोटं बोलणारा कोण असेल तर नरेंद्र मोदी, स्टॅम्प मारून तुम्ही मोकळा व्हा. त्याचा आता दुसरं खोटारडे पण चालले. या देशाच्या अर्थमंत्री कोण आहेत? त्यांच्या यजमानांचं नाव काही आहे माहित नाही. त्यांच्या यजमानाचं नाव आहे परकला प्रभाकरन.
5-6 दिवसापूर्वी त्यांनी असं यूट्यूबवरती मुलाखत दिली आणि खास करून ही मुलाखत मुसलमानांनी ऐकावी असा माझा असणारा अनुभव आहे. मतदान देण्याच्या अगोदर ही मुलाखत, मतदान देण्याच्या अगोदर ही मुलाखत प्रत्येक मुसलमानाने त्या ठिकाणी बघावी आणि मुसलमानांचं जे असणारा 5 जणांचं मंडळ झालेलं आहे, या ठिकाणी कोणाला मतदान द्यायचं त्यांनी तर हमखास बघावी आणि त्याच्याशिवाय निर्णय घेऊ नये, हे मी त्यांना असणारा आवाहन या ठिकाणी करतोय. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असणाऱ्या 4 गोष्टींचा उल्लेख केला. एक गोष्ट त्यांनी असणारा उल्लेख केला की 2024 नंतर मोदी पुन्हा पंतप्रधान झाला तर 2029च्या निवडणुका होणार नाही, लोकशाही पूर्णपणे धोक्यात आलेली असेल हे आपण लक्षात घ्या. दुसरं त्यांनी असताना विधान केलं की जे गोध्रामध्ये झालं आणि जे मणिपूरमध्ये झालं, गोध्रामध्ये मुसलमानाच्या विरोधात आणि मणिपूरमध्ये ख्रिश्चनांच्या विरोधात जे झालं ते भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि गल्ल्यांमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी इशारा दिलेला आहे, असा त्यांनी इशारा दिलेला आहे. तिसरा इशारा त्यांनी असा दिला, तिसरा इशारा त्यांनी असा दिला की या देशाचा नकाशा जो आज आहे याचा चेहरा मोहरा मोदीने बदललेला असेल हे आपण लक्षात घ्या.